सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. नवरात्र येते, दिवाळी येते, लक्ष्मीपूजन कसं असतं माहिती आहे का ताईंनो? व्हिडिओ बनवण्याचं कारण खास का आहे, कारण बघा मागच्या वर्षी काय झालं होतं, अगदी नवरात्र 2 दिवसावरती आलं की ऑर्डर करतात आणि कुरिअर मिळालं नाही म्हणून बऱ्याच ते वाद घालतात. असं नका करू. नवरात्राची तयारी, नवरात्राची तुमची पूजा साहित्याची लिस्ट आत्ताच काढा, स्वामी मूर्ती आर्टला पाठवा आणि जे जे तुम्हाला हवं ते तुम्ही ऑर्डर करून ठेवा. अगदी नवरात्रामध्ये पूजा करू शकता. दिवाळी लक्ष्मीपूजनसुद्धा आत्तापासूनच तयारी करा, कारण तुम्हाला माहिती आहे दिवाळीमध्ये कामाचा ऑर्डरचा आमच्याकडे लोड जास्त असतो, त्यामुळे कुरिअरची गॅरंटी नसते, कारण फराळसुद्धा दिवाळीत कुरिअरच्या माध्यमात जातो, त्यामुळे कुरिअर ऑफिसला जास्त गर्दी असते. त्यामुळे ज्यांना ज्यांना पूजा साहित्य दिवाळी लक्ष्मीपूजन आणि दसरा नवरात्रासाठी हवं त्यांनी लगेच ऑर्डर करा. आजचं सगळं कलेक्शन जे असणार आहे ते चांदीचं असणार आहे. सुंदर असे हळदीकुंकू करंडे, निरांजन, देवी देवतांना पाणी ठेवण्यासाठी चांदीची लोटी भांडं, शंख दिवा, मोर दिवे. त्यासोबत बघा नवरात्रामध्ये तुळजाभवानी मातेची सेवा, लक्ष्मी मातेची सेवा तुम्ही करू शकता. लड्डू गोपाल, बाळकृष्ण मूर्ती, स्वामींची मूर्ती, गणपती बाप्पा, सगळ्या प्युअर शुद्ध कोल्हापूर चांदीमध्ये आपल्याकडं मूर्ती अवेलेबल आहेत. जी मूर्ती हवी, जे पूजा साहित्य हवं चांदीचं, त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. तर सुरुवात आपण कामाक्षी दिव्यापासून करूया. तर हा कामाक्षी दिवा आहे बरं का, खूप सुंदर आहे, दोन्ही साईजमध्ये अवेलेबल आहे. आणि ग्रॅम म्हणाल तर हा कामाक्षी दिवा जो आहे तो खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आहे. सगळ्यात मोठ्या साईजचा कामाक्षी दिवा आहे, तुम्ही बघू शकता. त्यासोबत बघा हा छोटासा सुद्धा कामाक्षी दिवा आहे, जो की बघा दोन्ही साईजमध्ये अवेलेबल आहे. जो हवा आहे तुम्हाला कामाक्षी दिवा, त्याचा अगदी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग नंबर जो खाली नंबर दिलाय मी, आणि सर्वांनी फक्त मेसेज करायचा आहे, कॉल कोणी करू नका. मेसेजला तुम्हाला रिप्लायला वेळ लागेल, पण पुन्हा पुन्हा मेसेज करा, रिप्लाय तुम्हाला मिळून जाईल. तर प्युअर शुद्ध चांदीमध्ये बघा सुंदर असा कामाक्षी दिवा, ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तुम्ही कुंचन सेवा करताना सुद्धा हा कामाक्षी दिवा अगदीच लावू शकता. ज्या ज्या ताईंना हा कामाक्षी दिवा हवा आहे त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करायचं आहे. त्याचबरोबर हा लक्ष्मीचा दिवा आहे. ह्या लक्ष्मीच्या दिव्यामध्ये बघा 1 तास 10 मिनिटं चालणारा आपल्याकडे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मिळतो. कोल्हापूर महालक्ष्मी, तुम्हाला माहिती आहे, याच्यावरती मंत्र पण आहे बरं काय बघा, सर्व मंगल मांगल्ये ह्याच्यावरती मंत्र आहे. बरोबर 1 तास चालणारा, 50 वातींचा, पेढ्यासारखा दिसणारा पण पेढा नसणारा हा दिवा सुद्धा तुम्ही ह्या दिव्यामध्ये लावू शकता. अगदी 1 तास बरोबर चालतो. तर हा लक्ष्मी दीप किंवा लक्ष्मी दिवा म्हणू शकता.
सुंदर आणि छान क्वालिटीचा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना हवा आहे हा लक्ष्मी दिवा, तर हा कामाक्षी दिवा, सॉरी, हा लक्ष्मी दीप आहे बरं का. कुंचन सेवेसाठी सुद्धा तुम्ही लावू शकता. क्वालिटी खूप सुंदर आहे दिव्याची, कारण शुद्ध प्युअर चांदीचा दिवा आहे. बघू शकता, ह्याला लक्ष्मी दिवा असं म्हणतात. काम बघा किती कोरीव आहे माता लक्ष्मीचं. सुंदर असा बघा लक्ष्मीचा चांदीचा दिवा आहे. ज्यांना ज्यांना हवा, कमळात बसलेली लक्ष्मी आहे, त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर मेसेज करून सुंदर असा चांदीचा लक्ष्मीचा दिवा तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. लवकर ऑर्डर करा. नवरात्रामध्ये बघा, नवरात्रामध्ये आधी 4 दिवस ऑर्डर केली तरी ऑर्डर मिळणार नाही, कारण नवरात्रामध्ये खूप आमच्याकडे कुरिअरचा किंवा ऑर्डरचा लोड असतो. त्यामुळे ज्या ज्या ताईंना दिवा हवा आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करून बुकिंग करा. आता बघा, बऱ्याच ताईंनी मागितला होता शंख दिवा. हा शंख दिवा जो तुम्ही बघताय हा खूप छान आहे बरं का. ह्याला शंख दिवा असं म्हणतात. तुम्ही ह्याच्यामध्ये बघा तुपाचा सुद्धा दिवा लावू शकताय, तेलाचा लावू शकताय. हे बघा किती सुंदर आहे बघा, ह्याला शंख दिवा असं म्हणतात. तर हा शंख दिवा जो आहे तो प्युअर शुद्ध चांदीचा आहे बरं का, आणि क्वालिटी उत्तम आहे आणि खूप सुंदर आहे बरं का. तर ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. ग्रॅम, वजन आणि किमतीसाठी फक्त व्हॉट्सअपलाच तुम्हाला मेसेज करायचा आहे. ह्याला शंख दिवा असं म्हणतात. ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करा. त्यात बघू शकता अर्धा तास चालणारा 30 वातींचा डब्बा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा बघा तुपाचा दिवा आहे. बरोबर अर्धा तास चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा 30 वातींचा आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही अर्धा तास चालणारा तुपाचा दिवा लावू शकताय किंवा अगदी तेलाचा सुद्धा दिवा लावू शकता. हे बघा मोर दिवा, ह्याला मोर निरांजन, माझ्या जे देवघरामध्ये तुम्ही बघताय त्याच्यामध्येच हा आहे. ह्याला मोर निरांजन असं म्हणतात, प्युअर शुद्ध चांदीमध्ये. स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. प्युअर शुद्ध चांदीचे मोर निरांजन. सुंदर असं बघा गजांत लक्ष्मी निरांजन. आता हे गजांत लक्ष्मी निरांजन जे आहे ते पाठीमाग बघा एक युएसच्या ताई आहेत, पूनम ताई, त्यांनी पण आपल्याला ऑर्डर केले होते, कारण मध्यंतरी स्टॉकआउट होते. भरपूर ताईंची जी रिक्वायरमेंट होती बरं का, जवळपास 200 पीस आपल्याकडे स्टॉकआउट झाले एक 4-5 दिवसात. तर बघू शकता हे सुंदर असे बघा गजांत लक्ष्मी निरांजन ह्याला म्हणतात, गजांत लक्ष्मी निरांजन. हे बघा किती सुंदर क्वालिटी आहे, प्युअर शुद्ध चांदीचे आहेत बरं का. आणि भरपूर ताईंनी ह्याची रिक्वायरमेंट केली होती, पण तेव्हा स्टॉकमध्ये नव्हते. ह्याच्यामध्ये पण 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. 1 तास चालणारा दिवा सुद्धा तुम्हाला तुपाचा आपल्याकडे मिळतोय. 50 वातींचा पूर्ण बघा हा डब्बा आहे 50 वातींचा. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तर हे जे चांदीचे निरांजन आहे त्याला गजांत लक्ष्मी निरांजन असं म्हणतात. ज्या ज्या ताईंना हवे त्यांनी लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. आणि खूप सुंदर क्वालिटी आहे बरं का ह्याची, प्युअर शुद्ध चांदीमध्ये आहे आणि जोडी घ्यावी लागते, सिंगल मिळत नाही. ह्याची पूर्ण जोडी तुम्हाला घ्यावी लागते. ज्यांना हवे त्यांनी मेसेज करा. प्युअर शुद्ध चांदीची स्वामींची मूर्ती, प्युअर शुद्ध चांदीमध्ये स्वामींची मूर्ती, स्वामींच्या भरपूर चांदीच्या मूर्ती आपल्याकडून स्टॉकआउट झाल्या आणि खूप सुंदर आहे बरं का. तर ग्रॅम म्हणाल तर स्वामींची मूर्ती जी आहे ती 48 ग्रॅमची आहे.
सुंदर अशी बघा एकदम छोट्या साईजमध्ये स्वामींची एवढीशी आहे बघा, हे बघा एवढीशी अशी आहे. सुंदर स्वामींची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. कोरीव रेखीव नित्य अभिषेक घालण्यासाठी खूप सुंदर माऊलींची मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. तर बघा हे एक आहे बरं का, म्हणजे ह्याला दिव्यासारखंच आहे बरं का, खूप सुंदर आहे बरं का आपल्याकडे हे निरांजन चांदीचं. एकतर चांदीचं निरांजन असावं देवघरामध्ये. तुम्ही लक्ष्मीची कुंचन सेवा करता तर चांदीचे दिवे लावून सेवा केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होते. चांदीच्या दिव्यामध्ये तुपाचा दिवा, तर बघू शकता सुंदर असं बघा हे चांदीचं निरांजन आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करायचं आहे. त्यामध्ये बघा तुमच्या बजेटनुसार सगळ्यात छोट्या साईजची जोडीसुद्धा आहे बरं का. त्याच्यामध्ये तुम्ही अर्धा तास चालणारा तुपाचा दिवा लावू शकता. देवी देवतांची आरतीसुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये खूप छान प्रकारे करू शकता. तर बघा सुंदर असे बघा हे प्युअर शुद्ध चांदीचे निरांजन आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना ज्यांना हवं आहे ते लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही सुद्धा सुंदर असे बघा हे चांदीचे निरांजन ऑर्डर करू शकता. क्वालिटी उत्तम आहे आणि हे छोट्या साईजमध्ये आहेत. तुम्हाला कोणाला भेट द्यायची असतील, गिफ्ट द्यायचे असेल तरीसुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे. ज्या ज्या ताईंना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करून बुकिंग करा. सुंदर असे बघा हे पण निरांजन आहेत बरं का. जसं की बघा 5 वाती आपण लावतो, पण बऱ्याच ताई वातीपेक्षा कसं आहे तूप आळतं, घट्ट होतं, नीट दिवा चालत नाही. त्यासाठीच बघा हे तुपाचे दिवे तुम्ही आपल्याकडे घेऊ शकता. प्युअर शुद्ध गाईचे तुपाचे दिवे हे सगळ्यात छोट्या साईजचे निरांजन आहेत आणि तुपाचा डब्बासुद्धा एखादा तुम्ही नक्की ऑर्डर करा, ट्राय करून बघा. आपल्याकडे प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे अवेलेबल आहेत. ज्या ज्या ताईंना बघा हे चांदीचे सुंदर आणि छान क्वालिटीचे निरांजन हवे आहेत अशा ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करून बुकिंग करा. तुळजाभवानी मातेची मूर्ती मोठ्या साईजमध्ये सुद्धा आहे आणि छोट्या, तर बघू शकता खूप सुंदर आहे बरं का. जवळपास ही 27 ग्रॅमची तुळजाभवानी माता आहे. ज्या ताईंना कुलदैवत माहिती नाही, आयुष्यात खूप अडचणी आहेत, कारण कुलदैवताशिवाय देवी देवता आपली सेवा स्वीकारत नाहीत, तर तुमची कुलदेवता माहिती नसेल तर पूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेची तुम्ही सेवा करू शकता. चांदीमध्ये सुद्धा मिळेल, पितळेमध्ये सुद्धा मिळेल. तर ही जी मोठी मूर्ती आहे ती 50 ग्रॅमची आहे. चांदीची तुळजाभवानी मातेची सुंदर अशी मूर्ती 50 ग्रॅमची आहे मोठी, आणि दुसरी आहे ती 27 ग्रॅमची आहे. तर तुम्हाला जी तुळजाभवानी मातेची चांदीची मूर्ती हवी आहे त्या नंबरला लवकरात लवकर दिलेल्या नंबरला मेसेज करायचा आहे. वेबसाईटवरती चांदीच्या मूर्त्या नाही आहेत, तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातूनच बघून तुम्हाला बुकिंग करावी लागेल. ज्या ज्या ताईंना हवी आहे नवरात्र स्पेशल आत्ताच ऑर्डर करा, अचानक तुम्हाला कुरिअर मिळणार नाही, मग वाद नको की आम्ही पैसे दिले, बुकिंग केलं, कुरिअर आलं नाही. ज्यांना नवरात्रामध्ये जे जे हवं आहे ते तुम्ही सगळे व्हिडिओ बघा आणि तुमची ऑर्डर तुम्ही नक्की प्लेस करा. तुमची ऑर्डर तुम्ही नक्की स्वामी मूर्ती आर्टमध्ये द्या. तर तुम्ही शॉपलासुद्धा येऊ शकता आमच्या चिंचवड पुणे, किंवा तुम्ही ऑनलाईन घरपोचसुद्धा हे पूजा साहित्य मागवू शकता. ज्यांना तुळजाभवानी मातेची मूर्ती हवी त्या ताईंनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. कमळातली लक्ष्मी माता, लक्ष्मी मातेच्या मूर्त्या भरपूरशा स्टॉकआउट झालेल्या आहेत बरं का आपल्याकडून. 23 ग्रॅमच्या आहे.
23 ग्रॅमची लक्ष्मी मातेची मूर्ती आहे चांदीमध्ये. बघा, 23 ग्रॅमची माता लक्ष्मीची मूर्ती प्युअर शुद्ध चांदीमध्ये तुमच्या बजेटमध्ये आहे. ज्या ज्या ताईंना हवी आहे, कमळ वगैरे हातामध्ये आहेत आणि ही मूर्ती जी आहे ती एवढी अंदाज तुम्हाला येत असेल, कारण तुम्हाला असं व्हिडिओमध्ये कळत नाही. अगदी आपल्या छोटीशी एवढीशी मूर्ती आहे बरं का. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. आता काही काही जणांना बघा गणपती आणि लक्ष्मी एकाच साईजमध्ये हवी असते. तर बघा कमळातला गणपती बाप्पा प्युअर शुद्ध चांदीमध्ये आणि माता लक्ष्मी चांदीमध्ये, दोन्ही सुद्धा बघा एका साईजमध्ये सेम. 33 ग्रॅमचा गणपती बाप्पा आहे हे बघा, प्युअर शुद्ध चांदीमध्ये कमळामध्ये बसलेला गणपती बाप्पा आणि कमळामध्ये बसलेली लक्ष्मी माता, दोघांची हाईट वगैरे सेम आहे. आणि तुम्हाला जर एकसारखेच हवे असतील तर हे तुम्हाला आपल्याकडे मिळून जाईल. सेम उंची हाईटची आपल्याकडे बघा तुळजाभवानी आहे. त्याचं बघू शकता लड्डू गोपाल, ज्याला संतान प्राप्तीसाठी सेवा करायची आहे अशा ताईंसाठी बघा सुंदर असं बघा चांदीचा लड्डू गोपाल तुम्ही बघू शकता. हे सगळ्यांचा साईज एक आहे. आणि स्वामींची मूर्ती, आता बऱ्याच जणांना नवीन देवघर घ्यायचं आहे आणि सगळे एकाच म्हणजे उंची हाईटमध्ये हवे असतील देवी देवता, तर बघू शकता लड्डू गोपाल बाळकृष्ण आहे, कुलस्वामी तुळजाभवानी माता, लक्ष्मी माता, गणपती बाप्पा आणि स्वामी एका साईजमध्ये तुम्ही बघू शकता. एका साईजमध्ये खूप सुंदर असे बघा तुमचं देवघर खूप छान दिसेल आणि खूप छान वाटतील देवी देवता. हे बघू शकता सगळ्यांचा एकच साईज आहे. तर तुम्हाला एका वेळेस जर हे 5 देवी देवता घ्यायचे असतील तरीसुद्धा तुम्ही आपल्या स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करून ऑर्डर करू शकता. आणि हे बघा स्वामींची मूर्ती, गणपती बाप्पा, लक्ष्मी माता, तुळजाभवानी, लड्डू गोपाल हे 5 देव जर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एकत्र ठेवायचे असतील तर स्वामी मूर्ती आर्टला लगेच मेसेज करा. नवरात्र स्पेशल, त्यासोबत लक्ष्मीपूजनची सुद्धा आत्तापासूनच तयारी तुम्हाला करायची आहे. ज्यांना ज्यांना हवे त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा, साहित्य मागवून ठेवा. नवरात्र किंवा लक्ष्मीपूजनला तुम्ही पूजाविधी करू शकता, कारण तुम्हाला माहिती आहे दिवाळीत आणि नवरात्रात चांदीचा रेट खूप वाढलेला असतो आणि तेव्हा ह्या प्राईजमध्ये तुम्हाला चांदी मिळणार नाही. त्यामुळे आत्तापासूनच ऑर्डर करा. नवरात्रामध्ये चांदीचे रेट दिवाळी लक्ष्मीपूजनला वाढलेले असतात. तर तुम्हाला बघा स्वामींची मूर्ती हवी असेल तरी मिळेल, गणपती बाप्पा, लक्ष्मी माता, तुळजाभवानी आणि लड्डू गोपाल. आता सिंगल सिंगल दाखवते बरं का हे लड्डू गोपाल. तर बघा किती कोरीव काम आहे बघा. ज्यांना संतान प्राप्तीसाठी सेवा करायची आहे त्यांनी कुंचन सेवा तुम्ही करू शकता संतान प्राप्तीसाठी. आणि त्याच्यावरती लड्डू गोपालजींची मूर्ती ठेवून तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचं पठण करू शकता. ज्यांना लड्डू गोपाल जे हवा आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. तसं बघा छोटीशी तुळजाभवानी, मगाशी पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघितली असेल, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. छोटीशी लक्ष्मी माता सिंगल फोटो घ्या, ज्यांना सिंगल काही घ्यायचं असेल त्यांनी सिंगल फोटो घ्या. सुंदर असा गणपती बाप्पा कमळातला, सुंदर अशी स्वामींची मूर्ती. त्याचबरोबर देवी देवतांना पाणी ठेवण्यासाठी लोटी भांड बऱ्याच ताईंना हवं आहे, तर हे लोटी भांड आपल्याला उपलब्ध आहे. 14 ग्रॅमचे बघा सुंदर असं लोटी भांड आहे. इथे वरती अशी बघा सुंदरशी छोटीशी वाटी आहे बरं का देवी देवतांना पाणी ठेवण्यासाठी. तर ज्यांना चांदीचं हवं आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर, लोटी भांड चांदीमध्ये.
विष्णू लक्ष्मी तुळस सुंदर अशी बघा, ह्याच्या विष्णू आणि लक्ष्मीची प्रतिमा आहे. तरी विष्णू लक्ष्मी तुळस कुंचन सेवा करताना बऱ्याच ताई घेतात. शंखचक्र चिन्ह सुद्धा आहे. तरी चांदीमध्ये बघा विष्णू लक्ष्मी तुळस सुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करून बुकिंग करा. सुंदर असं बघा आपल्याकडं गणपती बाप्पाची बघा सुंदर असा शिक्का आहे. ज्यांना ज्यांना गणपतीचा खास चांदीचा शिक्का हवा आहे नवरात्र किंवा लक्ष्मीपूजनसाठी त्या ताई घेऊ शकता. लक्ष्मीपूजनला बघा चांदीचा शिक्का गिफ्ट दिल्याने, भेट दिल्याने सुद्धा आपली लक्ष्मीची वाढ होते, बरकत होते. तर बघा ह्याच्यावरती पाठीमागं असं ओम आहे, म्हणजे दोन्ही प्रकारचे शिक्के आहेत. आणि फक्त बघा गजांत लक्ष्मीसोबत लक्ष्मी माता, गजांत लक्ष्मी माता, त्यासोबत बघा पाठीमागं श्री म्हणजे श्री गणेशाचा. तर अशा प्रकारे बघा प्युअर शुद्ध चांदीचे आपल्याकडे हे दोन शिक्के अवेलेबल आहेत. जो हवा त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. चांदीचं कमळाचं फूल कलरचं बघा, जास्वंदाचं सॉरी कमळाचं चांदीचं फूलसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा. हळदी कुंकू मोर करंडे माझ्या देवघरामध्ये तुम्ही रोज बघता आणि आत्तापर्यंत बघा ह्या महिन्याभरात जवळपास 350 ताईंनी हे चांदीचे आपल्याकडे हळदी कुंकू करंडे घेतले, कारण कोल्हापूरची शुद्ध चांदी आहे बरं का. हे बघा मोर हळदी कुंकू करंडे क्वालिटीसुद्धा उत्तम आहे आणि खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे बघा हे आपल्याकडले हे मोर हळदी कुंकू करंडे अवेलेबल आहेत. ह्याच्यामध्ये दोन डिझाईन आहेत, तुम्हाला जो डिझाईन किंवा जो तुम्हाला पॅटर्न हवा आहे अगदी तुम्ही तो ऑर्डर करू शकता. ह्याच्यामध्ये बघा हा एक आहे बरं का मोर, हा बघू शकता ह्याच्या रेषा रेषाचा आहे. तुम्हाला जो चांदीचा आवडतोय हळदी कुंकवाचा करंडा, कारण सौभाग्याचं लेणं आहे नवरात्रामध्ये तुम्ही चांदीचा हळदी कुंकवाचा करंडा तर नक्की खरेदी करा. आणि तुम्ही स्वतः प्रत्यक्षात येऊन बघू शकता आमच्या शॉपला किंवा तुम्हाला ऑनलाईनसुद्धा मिळेल. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. तर बघा हे असे दोन हळदी कुंकवाचे चांदीचे करंडे आपल्याकडे अवेलेबल आहेत. जो हवा त्यासाठी मेसेज करून तुम्ही बुकिंग करू शकता. जसं गजांत लक्ष्मी निरांजन तुम्ही बघितले तसं बघा हा मोर निरांजन सुद्धा अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा 1 तास 10 मिनिटं चालणारा तुपाचा दिवा आहे बघा. 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही ठेवून छानशी पूजा किंवा छानशी सेवा करू शकता. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा ठेवून हे बघा सुंदर असे बघा मोर निरांजन अवेलेबल आहेत. ज्यांना मोराचे हवे त्यांनी मोराचे घ्या, ज्यांना गजांत लक्ष्मी निरांजन हवे त्यांनी गजांत लक्ष्मी घ्या. आणि बघा 50 वातींचा डब्बा जो की बरोबर 1 तास 10 मिनिटं सॉरी 1 तास चालतो आणि खूप छान आहे. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. ह्याच्यामध्ये असे तेलापेक्षा तुपाचे दिवे लावा, कारण कसं आहे तेल कसं कधी कधी आट गोडतं, त्यासोबत बघा घट्ट होतं आणि दिवा तो पूर्ण प्रज्वलित होत नाही. तर हे मोर निरांजनसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि तुपाचा दिवासुद्धा बघा अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना तुपाचा दिवा 50 वातींचा डब्बा आहे बरं का आणि 30 वातींचा छोटा आहे जो की बघा छोटासा म्हणजे फक्त अर्धा तास चालतो, म्हणजे दोन्हीपैकी तुम्ही कोणताही घेऊ शकता. तर हे मोर निरांजन सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. देवी देवतांना पाणी ठेवण्यासाठी बघा चांदीचा ग्लास बऱ्याच ताई मागतात. तर हा चांदीचा ग्लास बघा 26 ग्रॅमचा आहे आणि देवी देवतांना पंचामृत किंवा देवी देवतांना पाणी किंवा दूध वगैरे तुम्ही ठेवू शकता.
चांदीचा चमचा सुद्धा अवेलेबल आहे बरं का आपल्याकडे. हे बघा, अगदी चमचा आणि ग्लास सुद्धा तुम्ही एखाद्याला भेट गिफ्ट सुद्धा देऊ शकता. चांदीचा चमचा आणि ग्लास, जसं की स्वामींना मी पाणी ठेवते शॉपमधल्या, अगदी तोच आहे आणि खूप छान क्वालिटी आहे बरं का. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. सुंदर असा बघा हा 15 ग्रॅमचा चांदीचा चमचा आहे. जो आता तुम्ही बघितला तो छोटासा आहे, जवळपास हा 8 ग्रॅमचा आहे बरं का, आणि हा 15 ग्रॅमचा. तर दोन्ही साईजमध्ये चांदीचे चमचे अवेलेबल आहेत. जो चमचा हवा आहे चांदीचा त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करायची आहे. तर चांदीची वाटी, देवी देवतांना खडी साखर, देवी देवतांना नैवेद्य दाखवण्यासाठी बघा चांदीच्या वाट्या अवेलेबल आहेत. 1, 2, 3 साईजमध्ये आहेत. तसंच बघा मोत्याची सेवा मी तुम्हाला सांगितलेली आहे जवळपास 1-2 वर्षापूर्वी, पण तेव्हा हे मोती अवेलेबल नव्हते. आता हे सेवेचे मोती आहेत बरं का, ओरिजिनल मोती नाही, लक्ष्मीच्या सेवेचे नॅचरल मोती आहेत. तर बघू शकता ह्या वाटीमध्ये बघा तुम्ही मोती ठेवायचे आहे शुक्रवारच्या दिवशी आणि उत्तर दिशेला ही मोत्याची वाटी भरून ठेवायची आहे. तुमची इच्छा बोलून इच्छापूर्ती मोत्याची सेवा बघा मी एक व्हिडिओ केला आहे, पुन्हा एकदा तो व्हिडिओ मी कम्युनिटीमध्ये टाकेलच. तर त्याच्याने बघा तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि तुम्ही बघा हे 10 मोती आहेत बरं का, एकूण 10 मोत्याची डब्बी आहे, 10 मोत्याची डब्बी आहे, 20 मोती 50 मोती सुद्धा घेऊ शकता. आणि नॅचरल मोती आहेत बरं का, ओरिजिनल मोती नाही, नॅचरल सेवेचे मोती आहेत. तर बघू शकता ही मोती सुद्धा आपल्याकडे आहेत आणि ह्या चांदीच्या वाट्या सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना ज्यांना हव्या त्यांनी मेसेज करून बुकिंग करायची आहे. त्यात बघू शकता माझ्या देवघरात तुम्ही नेहमी बघता, बऱ्याच ताईंनी बघा वैभव लक्ष्मीच्या व्रतासाठी सुद्धा हा चांदीचा लोटा, ह्याला कलश छोटासा म्हणतात. तर हा कलश जो आहे तो जवळपास 61 ग्रॅमचा आहे, 61 ग्रॅमचा आहे बरं का. प्युअर शुद्ध चांदीमध्ये आहे हा कलश, बघू शकता खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आहे बरं का, 61 ग्रॅमचा आहे आणि तुमच्या बजेटमध्ये सुद्धा आहे चांदीचा कलश. ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. देवी देवतांना पाणी भरून ठेवण्यासाठी किंवा ह्याच्यावरती चांदीची डिश ठेवून तुम्ही वैभव लक्ष्मीचं व्रत सुद्धा करू शकता. विष्णू पाऊल, विष्णू पाऊल सिंगल असतं बरं का, कारण गया गावामध्ये बघा विष्णूंचं पहिलं पाऊल पडलं होतं. तर बघा हे विष्णूंचं पाऊल आहे जे की सिंगल असतं. बऱ्याच ताई म्हणतात की ताई विष्णूचं एकच पाऊल येतं का, ह्याच्यावरती बघा सगळे शुभचिन्ह आहेत. घरामध्ये विष्णू आणि लक्ष्मीची पावलं नक्की ठेवा. माता म्हणजे नवरा बायकोंचे नातेसंबंध चांगले नसतील, तुमचं आपसातमध्ये पटत नाही किंवा रिलेशनमध्ये प्रॉब्लेम्स आहेत, त्यांच्या घरामध्ये लक्ष्मीची आणि विष्णूंची सेवा करा. तर बघा विष्णू लक्ष्मीची चांदीची पावलं सुद्धा अवेलेबल आहेत. हे तुम्ही दिवाळीसाठी आत्ताच बुकिंग करून तुमच्या घरामध्ये कपाटामध्ये ठेवा, लक्ष्मीपूजनला काढा, कारण कुरिअरचा लोड येतो, कुरिअर वेळेवर मिळत नाही, दिवाळीमध्ये कुरिअरला खूप गर्दी पण असते आणि त्याचबरोबर तुम्हाला सुद्धा शॉपिंग करायची असते, फराळ करायचा असतो. तर आत्तापासूनच दिवाळी आणि नवरात्राची तयारी नक्की करा. नवरात्र स्पेशल दादांना हट्ट करा की पैंजण पाहिजेच म्हणून, कारण कसं आहे घरची लक्ष्मी खुश असेल तर घरामध्ये लक्ष्मी येते. तुम्ही नवरात्रामध्ये पत्नीसाठी, बहिणीसाठी, आईसाठी चांदीचं पैंजण घेऊ शकता. लक्ष्मीपूजनसाठी सुद्धा, कारण तुम्हाला माहिती आहे नवरात्र आणि लक्ष्मीपूजन दिवाळीत चांदीचे रेट वाढतात. तर ज्या ज्या ताईंना कोल्हापूर चांदीसाठी आणि पैंजणासाठी खूप फेमस आहे बरं का आमचं कोल्हापूर, कारण तिकडं चांदी चांगली मिळते. तर बघू शकता हे चांदीचे पैंजण आहेत सुंदर असे, क्वालिटी पण चांदीच्या पैंजणची उत्तम आहे. आणि ह्याला बघा असं डिझाईन आहे. चांदीच्या पैंजणच्या डिझाईन आपल्याकडे भरपूर आहेत. तुम्हाला जी डिझाईन आवडते त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. स्क्रीनशॉट घ्या, फोटो घ्या. हा एक डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता जवळून अगदी डिझाईन बघू शकता चांदीच्या पैंजणचा. हे बघा किती सुंदर डिझाईन आहे बरं का चांदीच्या पैंजणचा. ज्यांना ज्यांना हे डिझाईन हवी त्यांनी मेसेज करून बुकिंग करा. हा पण एक डिझाईन आहे बरं का, जो डिझाईन आवडतोय त्यासाठी मेसेज करायचा आहे. कोल्हापूर शुद्ध प्युअर चांदीचे पायल पैंजण ज्यांना ज्यांना हवे त्यांनी मेसेज करून बुकिंग करा. एक सुंदर असा डिझाईन आहे बरं का चांदीमध्ये, बघा शुद्ध प्युअर चांदीचे पैंजण, हा सुद्धा खूप सुंदर डिझाईन आहे. ज्यांना जी डिझाईन हवी त्यासाठी मेसेज करून बुकिंग करा. हा सुद्धा एक डिझाईन आहे बरं का चांदीच्या पैंजणचा, हे बघा सुंदर असे बघा चांदीचे पैंजण अवेलेबल आहेत. ज्यांना जो हवा त्यासाठी मेसेज करा. चांदीची डिझाईनमध्ये बघू शकता पैंजणमध्ये डिझाईन भरपूर व्हरायटी तुम्हाला बघायला मिळते. ज्यांना हवे त्यांनी मेसेज करा. सुंदर असे बघा हे चांदीचे पैंजण अवेलेबल आहेत. ज्यांना जो डिझाईन हवा, हा काहीतरी युनिक म्हणजे ही नवीन डिझाईन आहे बरं का, तुम्ही बघू शकता काहीतरी वेगळी आहे. ज्यांना ज्यांना हवी आहे त्यांनी मेसेज करून बुकिंग करा. सुंदर असे बघा हे चांदीचे पैंजण, बघा ही सुद्धा डिझाईन खूप वेगळी आहे बरं का आणि खूप छान आहे. तुमच्या आईसाठी, सासूबाईंसाठी, मुलींसाठी सुद्धा तुम्ही नवरात्र, दसरा, दिवाळी, लक्ष्मीपूजन पैंजण घेऊ शकता. सुंदर असे बघा हे सुद्धा चांदीचे पैंजण आहेत. ज्यांना ज्यांना हवे त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे बघा, प्युअर शुद्ध चांदीचे पैंजण ज्या ज्या ताईंना हवे त्यांनी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करायची आहे. एकदम नाजूक डिझाईन, ज्यांना एकदम बारीक छोटीशी छान डिझाईन हवी आहे त्या ताईंसाठी बघा हे पैंजण आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्यांना ज्यांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. ही पण डिझाईन एकदम नाजूक आणि युनिक आहे बरं का, कारण हा सिंगल डिझाईन आहे, सिंगल पीस आहे. ज्यांची पहिली बुकिंग ऑर्डर होईल चांदीच्या पैंजणची त्या ताईंना हे पैंजण मिळेल. सुंदर अशी बघा ही पण एक डिझाईन आहे, क्वालिटी खूप सुंदर आहे, उत्तम आहे. ज्यांना ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर अशी बघा ही एक डिझाईन आहे चांदीच्या पैंजणमध्ये. बघा ह्या चांदीच्या पैंजणमध्ये एकूण एवढ्या डिझाईन, एवढ्या व्हरायटी आहेत. तुम्हाला जो डिझाईन आवडतोय त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. संपूर्ण एवढ्या डिझाईन आहेत, अजून एक 4-5 डिझाईन तुम्हाला बघायला मिळतील. फक्त स्क्रीनशॉट घ्या आणि मेसेज करा. जे पैंजण हवं त्यासाठी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा.
सुंदर असं बघा, हे सुद्धा एक डिझाईन आहे, क्वालिटी उत्तम आहे. ज्यांना ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करायची आहे. हा पण सुंदर डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता, प्युअर शुद्ध चांदीमध्ये पैंजण. जो डिझाईन तुम्हाला आवडतोय त्याचा स्क्रीनशॉट घ्या, प्युअर शुद्ध चांदीमध्ये, आणि दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर मेसेज करा. आपण एक नाजूक आणि बारीकसा डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. ही पण डिझाईन खूप छान आहे बरं का. तुम्हाला जी डिझाईन आवडते त्या डिझाईनचा फोटो स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. हा बघा, सुंदर हा पण डिझाईन आहे बरं का पैंजणचा. हे बघा, खूप सुंदर काहीतरी वेगळी डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. बघा खूप छान आहे बरं का, ही एकदम भरीव आहेत बरं का सगळे पैंजण. हे बघा डिझाईन बघू शकता, ही पण डिझाईन खूप वेगळी आहे आणि खूप छान पैंजण आपल्याकडे अवेलेबल आहेत. जी हवी त्यासाठी मेसेज करा. हा बघा, हा पण सुंदर डिझाईन आहे बरं का, हे बघू शकता, खूप सुंदर डिझाईन आहे. हा सुद्धा पैंजणाचा आहे बघा, क्वालिटी उत्तम आहे. आमची टीम फोटो सुद्धा तुम्हाला शेअर करेल, जो हवा त्यासाठी मेसेज करा. हा सुद्धा सुंदर डिझाईन आहे पैंजणचा, प्युअर शुद्ध चांदीचं पैंजण. हा पण डिझाईन खूप छान आहे. जो डिझाईन हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करा. हा पण खूप सुंदर डिझाईन आहे, बघू शकता. हे बघा, ह्या डिझाईनच्या बऱ्याच त्यांनी आमच्याकडे ऑर्डर केलेले आहे, त्यामुळे आम्ही पुन्हा रिस्टॉक केलेला आहे हा स्टॉक आणि क्वालिटी उत्तम आहे. हा पण खूप सुंदर डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. ही डिझाईन बघा, खूप सुंदर आहे बरं का. ज्यांना ज्यांना हवी ते लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. सुंदर अशी बघा ही पैंजणची डिझाईन. तर एवढ्या डिझाईन आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, कारण तुमच्या सर्वांना वेळ देता येत नव्हता. लाईव्ह व्हिडिओ गेले 7-8 महिने झाले होत नाही, म्हणून बऱ्याच त्यांची कंप्लेंट होती. तर तुमच्यासाठी वेळात वेळ काढून आपण सगळे प्रोडक्टचे व्हिडिओ करत आहे. जे जे आवडतंय त्यासाठी स्वामी मूर्ती आर्टला नवरात्र, दसरा, दिवाळीच्या आधीच ऑर्डर करा. दिवाळीमध्ये कुरिअर मिळणं खूप अवघड असतं, कारण कुरिअर ऑफिसला फराळाचा सुद्धा लोड असतो आणि अचानक कुरिअर तुम्ही मागवलं मिळालं नाही की बऱ्याच त्यांची चिडचिड होते, वादविवाद करतात. आणि पूर्ण माहिती घेऊनच बुकिंग करा. एकदा पेमेंट केला की तुम्हाला ती अमाऊंट रिटर्न मिळत नाही. त्यामुळे बघा पूर्ण तुम्ही विचारपूर्वक बुकिंग करा जे हवं त्यासाठी, कारण काही काही जण टाइमपास बुकिंग करता, परत म्हणता पैसे रिटर्न करा, असं काही होत नाही आपल्याकडे. त्यामुळे विचारपूर्वक तुम्ही बुकिंग करा. त्याचबरोबर तुमचा ओपनिंगचा व्हिडिओ असणं गरजेचं आहे. स्वामी मूर्ती आर्टमध्ये तुम्ही सगळ्या वस्तू घेताय, आमच्या स्टाफकडून एखादी वस्तू तुमची राहिली असेल तर तुमचा ओपनिंगचा व्हिडिओ असेल तर ती मिळेल. त्यामुळे ओपनिंगचा व्हिडिओ, फीडबॅक, रिव्ह्यू हा नक्की द्यायचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल करू नका, फक्त ओनली व्हॉट्सअप मेसेज. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.